Kailas Gorantyal यांना शेरो शायरीचा नाद आहे. मला वाटत नाही ते जातील, कारण काँग्रेसमधून भाजपमध्ये गेल्यावर आज काँग्रेसमध्ये ते मालक आहेत, तिकडे जाऊन त्यांना गुलाम व्हावं लागणार आहे. आणि जर ते गेले तर नक्कीच विनाशकाले विपरीत बुद्धी असा त्यांचा अर्थ होऊन जाईल. कारण की कैलास गोरंट्याल भाजपमध्ये त्यांनी एंट्री केली तर संपल्याशिवाय राहणार नाहीत. कारण की जो त्यांचा काँग्रेसमुळे त्यांना जो जनाधार आहे, मतदार आहे, दलित, मुस्लिम, ओबीसी वोट बँक त्यांच्या पाठीशी आहे, ते बीजेपीमध्ये गेल्यावर त्यांच्यासोबत राहणार नाही. कारण कैलास गोरंट्याल जर पुन्हा बीजेपीत जर गेले तर नक्कीच त्यांचे कट्टर शत्रू असणारे अर्जुन खोतकर यांची महायुती सोबत असल्यामुळं त्यांना जाणीवपूर्वक त्यांचा महानगरपालिकेला प्रचार करावा लागेल आणि मग यामधून त्यांचा अस्तित्व संपून जाणार आणि खोतकरांना त्याचा नक्की फायदा होईल, पण गोरंट्याल संपलेले दिसतील तुम्हाला.
धनंजय मुंडे जे आहेत ते परत मंत्रिमंडळात त्यांची वर्णी लागणार असल्याचं देखील चर्चेचा विषय झालेला आहे.
नाही, लागलीच पाहिजे ना. जर कृषी विभागाचा मंत्री जर इतका बिंडोक असेल, कुठे शेतकऱ्यांच्या बाबतीत ढेकळाचे पंचनामे करायचे का, शेतकऱ्याच्या बाबतीत शेतकऱ्याला भिकाऱ्याची उपमा देणं, शेतकऱ्याचा प्रश्न सभागृहात न मांडता रमी खेळणारा कृषी मंत्री ठेवण्यापेक्षा धनंजय मुंडे अभ्यासू आहेत, आक्रमक आहेत आणि शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवणारा आक्रमक नेता कृषी मंत्री म्हणून शोभल बी. पण धनंजय मुंडे यांना संधी दिली तर नक्कीच पूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्याला आनंदच होईल. परंतु धनंजय मुंडेला देतील नाही देतील, परंतु बिंडोक असणाऱ्या माणिक कोकाटेचा राजीनामा या राज्य सरकारने, मंत्री, मुख्यमंत्री महोदयांनी आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांनी घेतला पाहिजे. कारण की हा शेतकऱ्यांचा कर्दनकाळ असणारा कृषी मंत्री, याला कुठल्याही शेतकऱ्यांविषयी कळत नाही, कुठली अक्कल शून्य असणारा कृषी मंत्री. त्यामुळे ह्या अक्कल शून्य कृषी मंत्र्याचा तात्काळ राजीनामा घेऊन धनंजय मुंडे सारख्या अभ्यास असेल किंवा तुम्हाला त्यांना द्यायचं नसेल दुसऱ्या कोणालाही द्या, परंतु बिंडोक कोकाटेंच्या कमरात लाथ घालून मंत्रिमंडळाच्या बाहेर काढण्याचं काम या मुख्यमंत्र्यांनी करावं.
स्वप्नच असणार असल्याचं देखील अंजली दमानिया यांनी म्हटलं.
हे बघा, अंजलीबाई दमानिया या फार हुशार आहेत, परंतु उच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार आणि उच्च न्यायालयाने निकाल दिलाय की धनंजय मुंडे त्यामध्ये दोषी नाहीत, परंतु अंजली दमानियाला स्वतः टीआरपी आणि मीडिया समोर राहून कुठेतरी सुपाऱ्या वाजवण्यासाठी त्यांचा सातत्याने प्रयत्न असतो आणि त्या फक्त ओबीसी नेत्यांना टार्गेट करण्याचं काम करतात. कुठेतरी जिथं जिथं जास्त भडका आहे आणि जिथं कुठेतरी जास्त सुपारी मिळेल त्या ठिकाणी जाऊन बोलण्याचं काम करतात. त्यांचं कुठलाही म्हणजे महत्वाकांक्षी नसतं, कुठलेही प्रश्न त्या पूर्ण तडीस नेत नाहीत. ते आपल्या जालन्यामध्ये आपल्या समृद्धी महामार्ग जालना नांदेड ह्या रस्त्यामध्ये सुद्धा त्यांनी नाक खुपसण्याचं काम केलं होतं. त्यामध्ये त्यांनी काय केलं हे सांगावं जनतेला. उगा कुठंतरी ओबीसी नेत्यांना टार्गेट करायचं आणि ओबीसी नेत्यांना मलिन करण्याचं काम करण्यासाठी घेतलेली सुपारी अंजली दमानिया यांनी, हे सगळ्या जनतेला माहिती आहे.